मी बसणाऱ्या सगळ्या मायांना प्रश्न करील, तुमची मुलगी इंजिनियर नाही झाली तरी चालती, तुमची मुलगी डॉक्टर नाही झाली तरी चालती, तुमची मुलगी शिक्षक नाही झाली तरी चालती, तुमची मुलगी कलेक्टर नाही झाली तरी चालती, पण तुमची मुलगी जर सुसंस्कारिक जीवन जगली तर एक कुटुंब सुखी होतं. ही जबाबदारी जगातल्या प्रत्येक आईची आहे. अमरावती जिल्ह्यातली एक मायमाऊली 5 वर्ष राष्ट्रपती होती या देशाची, पण एक फोटो मला ताईंचा असा दाखवा की त्या मायमाऊलीच्या डोक्यावर पदर नाहीये. 5 वर्ष राष्ट्रपती असताना त्या मायमाऊलीने मनगटापर्यंत ब्लाऊज घातलेले, डोक्यावर पदर आहे, म्हणून प्रत्येक ऑफिसमध्ये त्या मायमाऊलीकडे आदराने पाहिलं जातं. ही भारताची संस्कृती आहे. काय आहे? संस्कृती आहे. ठीक आहे, त्यांचे चाहते हिरवण्यापेक्षा कमी असतील, त्यांचे चाहते कॅटरीना कैफ ह्या सगळ्या हिरवण्या त्यांच्यापेक्षा कमी असतील, पण आतापर्यंत या देशामध्ये कोणी कॅटरीना कैफचा फोटो लावला आणि तिला अगरबत्ती लावली आणि तिचं दर्शन घेतलं, असं भारतात अजून कुठं घडलं नाही. आदर्श फक्त चांगल्याच मातेचा घेतला जातो, आदर्श फक्त आचरणशील महिलांचाच घेतला जातो. म्हणून तर मा जिजाबाई साहेबाचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवतो, झाशीची राणी लक्ष्मीबाईचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, भगतसिंग, राजगुरू या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. याचं कारण आचरणाला खूप मोठी किंमत आहे. म्हणून मुलांना योग्य संस्कार देणं, मुलींना योग्य संस्कार देणं हे प्रत्येक आई वडिलाचं कर्तव्य आहे. ठीक आहे, काही काही मुलींना जर आपण काही असं बोलायला जाऊ तर मुली म्हणतात, महाराज आता मुलांना जेवढा अधिकार आहे तेवढा मुलींना आहे. हो ठीक आहे, पण मुलांमध्ये आणि मुलींमध्ये फरक आहे. मुलींनो, मुलगी म्हणजे काचाचं भांडं असतं. काय असतं? काचाचं भांडं. तुम्ही दुसऱ्याची मुलगी आहे तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही तुमच्या आईबापाची किंमत, पण ज्या दिवशी तुम्हाला मुलगी होईल त्या दिवशी कळेल तुम्हाला मुलीची किंमत काय असते, तोपर्यंत कळणारच नाही. अरे जो बाप परिस्थिती नसताना तुम्हाला शाळा शिकवतो, जो बाप तुम्हाला परिस्थिती नसताना कॉलेजची फी भरतो, ज्या बापाच्या अंगावर कधी फाटकेच कपडे पण तुम्हाला शाळेमध्ये कधीच फाटका ड्रेसवर नाही, नव्या ड्रेसवर पाठवतो, परिस्थिती नसताना 15-15, 20-20 हजाराचा फोन घेऊन देतो, दप्तर घेऊन देतो, स्कूटी घेऊन देतो, बड्डेला तुमच्या चांगलं चांगलं खायला देतो, कपडे देतो, सगळं देतो. मग एवढी अक्कल ज्या बापाला आहे त्या बापाला तुमचं लग्न करायची अक्कल नाही का हो? नक्कीच करेल ना. मग त्याला जर तुमचं लग्न करायची अक्कल आहे तर तुम्हाला पळून जायचं शहाणपणा भारतात कोणी करायचं सांगितलं महाराज? काय तो मैं उससे बहुत प्यार करती हूँ. शेंबडे शेंबूड पुसता येत नाही तुला आणि प्यार करायला निघली. मैं उसके बिना जी नहीं सकती, असं फोकीनं हाणली पाहिजे.
अजिबात नाही. मुलींनो, मी तुमचा लहान भाऊ म्हणून तुम्हाला मार्गदर्शन करेल. ज्या माझ्यापेक्षा छोटे आहे त्यांचा मोठा भाऊ म्हणून मार्गदर्शन करेल. हे बघा, तुम्ही जर मला तुमचा भाऊ मानत असेल तर माझं एक वाक्य लिहून ठेवा पोरींनो जीवनामध्ये. तुमचा एक कुटुंबातला सदस्य म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, एक हिंदू म्हणून तुम्हाला मी मार्गदर्शन करेल. मुलींनो, तुम्हाला एवढं चांगलं काम तुम्ही करूच नका की तुमच्या बापाची मान उंचावल, पण तुम्ही असं कोणतंच काम करू नका की जेणेकरून तुमच्या बापाची मान खाली जाईल. बस एवढं जरी केलं ना तर मी असं समजेल खरं माझी कथा सार्थक झाली. महाराज, ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केले त्यांचे सगळ्यांचे कुटाने पहा तुम्ही, 4-5 महिन्याच्या वर टिकत नाही हो या गोष्टी. फोनवरच एवढे बोलतात की काय बोलतात काही कळत नाही, पण बोलतात हे तेवढंच खरंय. झोपलीस का तू, उठलीस का तू, अरे काय अतिपरिचयात अवज्ञा हे सांगितलेलं आहे ना महाराज. मर्यादा कशासाठी आहे? पूर्वीचे लोक लग्न झाल्यानंतर सुद्धा 3-3 वर्ष बायकांना बोलत नव्हते, ही मर्यादा होती. आता तसं राहिलं नाही. ठीक आहे, काल जसा बदलत चाललाय तसं बदलाव माणसाने, पण काल बदलत चाललाय म्हणजे तुम्ही काही शेण नाही खात, सगळे जेवणच करतायत. दगड थोडे खाता तुम्ही, अजून लोक चपातीच खातायत ना, अजून लोक भातच खाताय, लोक अजून भाजी खातात. लोक म्हणतात महाराज कसे येडे राहिले तुम्ही, दुनिया चंद्रावर गेली, तुम्ही धोत्रावरच आहे. नाही, कधीतरी विचार करा मायबाप. अरे मुस्लिम समाजाची मुलगी जर कॉलेजला जात असताना, बाजारात जात असताना जर बुरखा घालून जाते, तर आपल्या मुलीने शाळेला जात असताना अंग भरून कपडे का घालू नये? घातलेच पाहिजेत ना हो. तुम्ही एवढं अंग प्रदर्शन करता, काही काही चौपाट्या पहा, काही काही बगीचे पहा, काही काही नॅशनल पार्क पहा, की महिलांकडे पाहिलं की माणसाला लाज वाटते, तरी या बिनलाजांना लाज वाटत नाही. एवढे कपडे कमी माणसाने घालू नये. हे कधी कळणार आहात तुम्हाला? हे कळलं पाहिजे. आणि हे जरी नाही कळालं तर मग तुम्हाला त्याचा त्रास होणारच आहे महाराज. म्हणून प्रत्येक आईचं कर्तव्य आहे की तिनं मुलीकडे लक्ष दिलंच पाहिजे. प्रत्येक बापाचं कर्तव्य आहे की त्यांना आपल्या पोरांसाठी कॉलेजला फी पाठवतोय ना महिन्याला 25,000, मग पोरगा अमरावतीला कॉलेजला जातं का पोरी घेऊन पिक्चरला जातं हे बापानं बघायला नको. 12-12 तास शेतामध्ये काम करून लोकांचं कर्ज काढून जर तू पोरासाठी पैसे पाठवत असेल तर तो पोरगा अभ्यासच करतो का दुसराच अभ्यास करतो, हे प्रत्येक बापाचं कर्तव्य आहे. ज्यावेळेस पोरगी घेऊन घरी येतो त्यावेळेस बापाला कळतो पोरग बिघडलं. असं नाही झालं पाहिजे. पवित्र जीवन जगणारा अजामिळ पण जीवनामध्ये एकदा एक घटना घडली, लक्ष देऊन ऐका.
गंगेवर स्नानाला जात असताना नको जायचं होतं त्या गल्लीत गेला. लक्ष देऊन ऐका, खूप गोड चिंतन आहे. गंगेवर स्नानासाठी गेला, घरी येत असताना नको जायचं होतं त्या गल्लीत गेला. ती गल्ली होती एका वेश्येची. त्या वेश्येला एका परपुरुषासोबत व्यभिचार करताना बघितल्यानंतर याच्या अंतकरणामध्ये ती इच्छा प्रगट झाली. एक सांगू तुम्हाला, माणसाला बिघडण्याचा सगळ्यात मोठं साधन जर काय असेल तर माणसाचे डोळे. बरं काय डोळे. 80% ज्ञान जर माणसाला कशापासून होत असेल तर डोळ्यापासूनच होतंय. 80% ज्ञान माणसाला कशापासून होतं? डोळ्यापासून होतं. राहिलेलं बाकीचं 20% काही कानातून होतं आणि काही तोंडाने होतं. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती, मायबाप या डोळ्याला चांगली सवय लावा बरं. गांधीजीचे तीन माकडं खूप सुंदर आहे ना. बुरा मत देखो, बुरा मत बोलो और बुरा मत सुनो. उठल्यापासून तर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत झोपेपर्यंत आपण सगळं वाईटच या डोळ्यांनी पाहतो. कसे चांगले अंतकरणामध्ये संस्कार निर्माण होते? होऊ शकत नाही. एक वाक्य लिहून ठेवा काळजावर माझं. अजामिळाने जीवनामध्ये एकदा वेश्या पाहिली, अजामिळाने जीवनामध्ये एकदा वेश्या पाहिली तर तो डायरेक्ट त्या वेश्येला घरी घेऊन आला. आपण आपल्या मोबाईलमध्ये, आपण आपल्या टीव्ही मध्ये पाहत असताना काय चांगलं पाहतोय म्हणून मनामध्ये चांगले विचार येतील हो? अजिबात नाही. अरे उलट वेश्या व्यवसाय करणारी स्त्री खूप चांगली आहे. तुम्ही म्हणसाल महाराज असं कसं चुकीचं बोलता? हो ऐका माझं. ती व्यभिचार करत असेल तिच्या पोटाची थळगी भरण्यासाठी जगामध्ये अशी कोणतीच वेश्या नाहीये की तिने स्वतःहून वेश्येचा व्यवसाय स्वीकारलेला. काहीतरी मजबुरी, काहीतरी जीवनामध्ये असं काहीतरी अघटित घडतंय, त्यामुळे तिला तो रस्ता स्वीकारावा लागतोय. त्यांच्यापासून समाजाची हानी नाहीये. पुण्यातल्या काही वेश्यांचा ज्यावेळेस मीडियावाल्यांनी पत्रकार परिषद घेतली, तुम्ही हा वेश्या व्यवसाय सोडून द्या, त्यावेळेस त्या एका वेश्येने जे स्टेटमेंट दिलं ते खूप सुंदर आहे. ती सांगत होती, आम्ही वेश्या व्यवसाय करतोय म्हणून तुमच्या लेकीबाळी सुखरूप आहेत, ही गोष्ट ध्यानात ठेवा, नाही तर रस्त्यावर बलात्कार करतील एवढे नराधम या महाराष्ट्रात जन्माला आलेले. कोरोनाच्या अगोदर 2019 ची घटना तुम्हाला माहित असेल, यवतमाळला एका मुलीला भर चौकामध्ये पेट्रोल टाकून तिला जाळलं, काही जास्त दूर नाहीये ती घटना. कोपर्डीचा बलात्कार काही भारताच्या बाहेरचा नाहीये, तो इथलाच आहे. दिल्लीच्याही मुलीवर बलात्कार झाला तो काही बाहेरचा नाही, तो आपल्या देशातलाच आहे.
जोपर्यंत तुमचे डोळे खराब आहे तोपर्यंत तुम्हाला सगळं जग खराब दिसेल, म्हणून बघत असताना चांगलं पहा. आई सुद्धा, बाप सुद्धा, मुलगी सुद्धा, भाऊ सुद्धा एकाच सोफ्यावर बसून जर पिक्चर पाहत असेल तर त्या पिक्चर मधले सगळेच पात्र थोडे चांगले काय हो? काय संस्कार देणार आहे तुम्ही तुमच्या मुलांना? काय संस्कार देणार आहे तुम्ही तुमच्या मुलींना? याच्यावर नियंत्रण ठेवा. डोळे तुम्ही घ्या रे सुख. बघा, या डोळ्याने माझ्या भगवंताचं स्वरूप पहा. एकदा जीवनामध्ये अजामिळाने पाप पाहिलं तर तो वेश्येला घरी घेऊन आलाय. वेश्या एक स्त्री अशी आहे की तिला फक्त पैसा आवडतो आणि पैसा कमवण्यासाठी अजामिळी चोऱ्या करू लागला. एवढा मोठा चोर झाला, एवढा मोठा चोर झाला, एवढा मोठा चोर झाला, एवढा मोठा चोर झाला की डाकू अजामेळी नाव ऐकलं तरी लोकांना झोपा येत नव्हत्या. शेवटी चोऱ्या करता करता त्या वेश्येपासून त्याला 8 मुलं झाले. किती मुलं झाले? 8. नववा मुलगा पत्नी गर्भवती असताना काही साधू संत मंडळी अजामिळ्याच्या गावाला आले. लक्ष देऊन कथा ऐका, खूप मोठी कथा आहे आज. काही साधू संत मंडळी अजामिळ्याच्या गावाला आल्यानंतर पारावर काही मंडळी बसलेले होते, त्याला आपण चांडाळ चौकटी म्हणतो. आणि त्यांना विचारलं, का हो, तुमच्या गावामध्ये कोणी हरिभक्त परायण आहे का? आजच्या दिवस त्यांच्या घरी थोडं थांबू, रात्री भजन वगैरे करू, थोडा प्रसाद घेऊ, सीधा घेऊ आणि सकाळी निघून जाऊ. आता चांडाळ चौकडीच ती त्यांनी सांगितलं, हो ना, हो हो, ऐका ऐका ऐका, इकडे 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 या. या गल्लीत समोर जे घर दिसतंय ना, त्या घरी खूप मोठे एक भागवताचार्य राहतात, त्यांचं नाव आहे हरिभक्त परायण अजामेळी महाराज. आता साधूला काय कळतं महाराज, एक सांगू का, साधूला सगळं काही कळतं, फक्त दुर्जनाची बुद्धी नाही कळत महाराज. सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी, सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी. सज्जन माणसाला दुर्जनाची बुद्धी कळतच नाही हो. धर्मराजाला दुर्योधन सुद्धा दुर्योधन नव्हता वाटत, सुयोधन नाव म्हणत होता तो, सुयोधन म्हणायचा त्याला. धर्मराजाला दुसरं कोणी वाईट वाटतच नव्हतं, त्याची दृष्टी चांगली असल्यामुळे त्याला जैसी दृष्टी वैशी बुरा देखन मैं गया बुरा मिला न कोई. ज्यावेळेस मनुष्य दुसऱ्याकडे एक बोट करतो ना, त्यावेळेस माणसाकडे चार बोट असतात, एवढी गोष्ट लक्ष ठेवा. म्हणून दुसऱ्याचे दोष पाहण्यापेक्षा पहिलं स्वतःकडे बघायचं, आपण किती पाण्यात आहोत. या महाराष्ट्राचा इतिहास आहे, या देशाचा इतिहास आहे महाराज. जोपर्यंत संत महात्मे जिवंत होते तोपर्यंत त्यांचा स्वीकार या समाजाने केलाच नाहीये. ते महात्मे ज्यावेळेस अजामेळ्याच्या घरी गेले, अजामेळ्या तर चोरी करण्यासाठी दुसऱ्या गावाला गेलेला होता. अजामेळ्याच्या बायकोला आवाज दिला, माई कोणी आहे का घरी? अजामेळ्याची बायको धावत पळत आली, जी महाराज या ना, बसा, आगतम स्वागतम सुस्वागतम. आणि स्वागत झाल्यानंतर अजामेळ्याच्या पत्नीला महात्मे सांगू लागले, आम्हाला त्या पारावर जे बसलेले मंडळी आहे आपले, त्यांनी सांगितलं की तुमचे पतिदेव खूप मोठे कीर्तनकार आहे, कथाकार आहे. आम्ही असा विचार केला रात्रभर इथं थोडं भजन करू, थोडा आम्हाला कोरडा सीधा द्या, बनवू आणि जेवण करून सकाळी निघून जाऊ. त्या वेश्येच्या डोळ्याला धारा लागल्या आणि वेश्या रडता रडता त्या महाराजांना सांगत होती, महाराज तुम्ही ज्या अजामेळ्याचं नाव ऐकताय तो अजामेळी या राज्यातला सगळ्यात मोठा डाकू आहे, आणि मी जी तुमच्या समोर उभी आहे ना, मी एक शरीर विक्री करणारी वेश्या आहे हो. तुम्हाला काहीतरी चुकीचा पत्ता सांगितला. साधू संतांना खूप वाईट वाटलं. काय मागितलं होतं आम्ही? काहीच नाही, फक्त एका चांगल्या माणसाचं घर दाखवा ना. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नाथ बाबा असतील, संत नामदेव महाराज असतील, चोखोबाराय असतील, सावता महाराज असतील, नरहरी सोनार असतील, ज्या ज्या जातीमध्ये जे जे संत होऊन गेले ना मायबाप, त्या त्या लोकांनी त्या त्या लोकांना खूप त्रास दिला हो. त्या साधू संतांनी विचार केला, आज तर आपल्याला अजामेळ्याच्याच घरी थांबायचं ठरलं.
त्याच्या बायकोला सांगितलं आम्हाला कोरडा शिदा दे. कोरडा शिदा देऊन सुंदर असं जेवण तयार केलं आणि जेवायला बसणार तितक्यात अजामिळ आला. महाराज लोक कमंडलू, माळी, पखवाज, तबले तुबले पाहिल्यानंतर अजामिळ म्हणे हे काय एकच काय, पण बायकोच ऐकत होता त्याच्यामुळे शांत बसा, मी बोलवलंय. हा, तू बोलवलंय ना, राहू दे मग, काही काळजी करू नको. आणि जेवायला बसत असताना सांगितलं, ए राजा, ए ए अजामिळी, काहीतरी दक्षिणा द्या आम्हाला. <laughs> अजामिळी हसला, ओ महाराज लोक हो, माझी दक्षिणा ही समजा मी तुमचे तबले पखवा जिंकले नाही. फुकटचं खायला भेटतं, फुकट खावं, बाकी जास्त डोकं लावू नये. ए ए अजामिळी, तुला जी वाटती ती दक्षिणा नकोय आम्हाला. मग तुझी पत्नी गर्भवती आहे, हो, मग तिला जो मुलगा होईल त्या मुलाचं नाव नारायण ठेव. आता बायको माझी, होणारा मुलगा माझा, तुम्ही नाव ठेवणारे कोण? मी अभिषेक बच्चन ठेवल, तुम्हाला काय करायचं? नाव सुद्धा थोडे चांगले ठेवले पाहिजेत. काय नाव आहे? बंटी, चंटी, बबली, हे काय नाव आहे? कुत्र्या मांजरेचे नाव आहे हो. नाव ठेवत असताना कान्हा ठेवा, कृष्ण ठेवा, कन्हैया ठेवा, राम ठेवा, महादेवा ठेवा. अरे कमीत कमी त्या नावानं तर आपल्या मुखातून देवाचं चिंतन आलं पाहिजे ना. नाव काय? अनिती. बर, जसं नाव तसं कार्यही असावं. नाव गंगाधर, नाव काय गंगाधर, आणि आंघोळ नाही करत नाही ना, बर कसं जमल, शक्यच होणार नाही. नाव काय? शांताबाई. <laughs> नाव शांती, भांडणाशिवाय करमत नाही, <laughs> कसं जमल. नाव सुलोचना. बाजारात गेली की पाती बुंदीकडं मागती जिलेबी. सुलोचना. सुलोचना म्हणजे सु म्हणजे चांगले, जिचे लोचन म्हणजे डोळे, जिचे डोळे सुंदर तिला सुलोचना म्हणतात. ही सुलोचना पाती मुंबई पुन्हा. जसं नाव तसं कार्यही असलं पाहिजे. लक्ष देऊन ऐका. ठरल्याप्रमाणे नाव ठेवलं नारायणाचं. साधू संत मंडळी निघून गेले. अजामिळी थकला, नेण्यासाठी अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळ जवळ आल्यानंतर त्याला नेण्यासाठी यम आले. मुलगा गल्लीत खेळत होता, पोराला आवाज दिला, ए नारायणा! आवाज स्वतःच्या पोराला दिला, पण स्वर्गातील देवा त्याचे पार्षद खाली नेण्यासाठी आले. आणि ते पार्षद आल्यानंतर यमाचेही पार्षद आले आणि देवाचेही पार्षद आले. यमाचे पार्षद म्हणायचे गिरायक आमचं आहे, हे म्हणायचे गिरायक आमचं, अजिबात नाही. अंतकाळी ज्याचे नामाले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही.
म्हणून निश्चित देवाचं चिंतन करा आणि चिंतन असं करा की गेल्यानंतर तुमच्या जाताना तुमच्या मुखातून देवाचं चिंतन आलं पाहिजे. वीर जाणी जे रणी, शूर जाणी जे रणी, साधू देखावा मरणी. साधू मरताना बघावा. जो देवाचं चिंतन घेऊन आपली जीवन यात्रा संपवतो त्याला साधू म्हणा. भगवंताच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की अजामिळाचा सुद्धा उद्धार भगवंताच्या नामामुळे झाला. काय गोड प्रमाणे माझ्या जनाबाईचं. ओ नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायण. त्यामध्ये बरेचसे काही पाप असे असतात की ते माणसाकडून अज्ञातपणात होतात. एखाद्या वेळेस आपण स्वयंपाक करत असू आणि स्वयंपाक करत असताना चुलीमध्ये जे लाकडं घातल्या जातात त्या लाकडामध्ये अनेक जीवजंतू असतात, काही किडे असतात, मकोडे असतात, ते अज्ञातपणे मरतात. आपण हेतू पुरस्कार त्यांना नाही मारत, पण असं अज्ञात होणारं जे पाप आहे, आपण जे पाणी पितोय ते पाणी पित असताना त्या पाण्यामध्ये अनेक जीवजंतू आहे, ते पाणी आपण पिल्यानंतर ते जीवजंतूही मरतात. काही एवढे सूक्ष्म जीव आहे की आपण श्वास जरी घेतला तरी त्या श्वासामध्ये सुद्धा ते जीव मरतात. मग का हो महाराज, असं जे आमच्याकडून निष्पाप होतोय, जे पाप होतंय, त्या पापाचं प्रायश्चित्त काय, त्या पापापासून कशी मुक्ती मिळवायची? याच्यासाठी शुकाचार्य भगवंतांनी राजा परीक्षितीला सहाव्या स्कंदामध्ये 5 यज्ञ सांगितले होते. किती यज्ञ सांगितले होते माया हो? किती? कोणते कोणते? कालच झालाय हा विषय, ते तिकडे कर कूलर थोडं. कोणते कोणते यज्ञ सांगितले होते काल? अग्निभोजन, पशु अन्न, अतिथी सत्कार, गाईला घास आणि शेवटचा भगवंताचं चिंतन. वा वा वा, लक्ष ठेवत जा, थोडं जास्त नाही, थोडं ठेवत जा. अग्निभोजन याच्याही विषयावर आपण काल चिंतन केलेलं आहे. आपल्या घरी येणारा अतिथी हा भगवंताचं स्वरूप म्हणून असतो, म्हणून अतिथीचाही सत्कार आपण केला पाहिजे.
तिसरा यज्ञ मी तुम्हाला सांगितलं होता, गाईला घास. गाईची सेवा ही जीवनातला सगळ्यात मोठा चालता बोलता परमार्थ आहे. मी एक सांगू तुम्हाला, प्रत्येक घरचे लोक आता त्यांना वाढदिवस करण्याचं खूप मोठं फॅड लागलेलं आहे. केले पाहिजेत वाढदिवस, आपल्या लेकराचं कौतुक नक्कीच आपण केलं पाहिजे. पण जो वाढदिवसाला खर्च आपण हॉटेलवर करतोय, जो वाढदिवसाचा खर्च आपण घरी करतोय, त्याच वाढदिवसाचा तेवढा खर्च जर गाईच्या चाऱ्यासाठी दिला तर मला वाटतं तुमच्या मुलाचं आयुष्य नक्की त्या गाईच्या आशीर्वादाने वाचल्याशिवाय राहणार नाही. कधीतरी एखादा वाढदिवस आपण अनाथ आश्रमामध्येही केला पाहिजे. कधीतरी एखादा वाढदिवस आपण मुकबधीर लोकांमध्येही केला पाहिजे. अरे ज्यांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीपर्यंत तिथं जाऊन पोहोचवा. अजून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये काही असे लोक आहे ना दादा की त्यांना घालायला कपडे नाही हो. अजूनही काही या महाराष्ट्रामध्ये असे लोक आहे की त्यांना एक टाइम खायला सुद्धा भेटत नाहीये. कधीतरी तुमचा वाढदिवस त्यांच्यामध्ये जाऊन साजरा करा. प्रत्येक माणसाने, भारतातल्या प्रत्येक माणसाने जर एक गाय दत्तक घेतली, एक गाय जर दत्तक घेतली, आता गाय दत्तक घ्यायची म्हणल्यानंतर तिला काही जास्त खर्च नाहीये. वार्षिक किती जरी खर्च म्हणला तर एका गायीचा खर्च लयतले 10,000 रुपये येईल. काही येईल? 10,000 रुपये. महिन्याला एका गायीसाठी जर आपण 1,000 रुपये मागं टाकले तर मला वाटतं दररोजचे लयतले 20 रुपये टाकावं लागेल. तेवढ्याची तर आपण तंबाखू खातो, त्याच्यापेक्षा जास्त आपण खर्रा खातो, त्याच्यापेक्षा 100-100 200-200 रुपये आपल्या मुलांचा किंडर जॉयचा खर्च आहे. प्रत्येक माणसाने जर गायीची सेवा करण्याचा निर्धार केला, मला वाटत नाही या महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रम आपले कत्तलखाने जन्माला येतील म्हणून. कसायला दोष देऊन काय फायदा आहे हो? खरे तर कसाय तुम्ही आम्ही आहोत ना. गाय म्हातारी झाली की लोक म्हणतात महाराज काय करायचं होत्या गाईला, ती दूधही देत नाही वासरूही देत नाही. आपले आई वडील म्हातारे झाल्यानंतर आपण असंच कसायला विकतो का हो त्यांना? मग आई वडील जर म्हातारे झाल्यानंतर आपण त्यांची सेवा करतो, तर गाय म्हातारी झाल्यानंतर, बैल म्हातारा झाल्यानंतर त्यांना कसायला विकण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? म्हणून गायीची सेवा ही सर्वात मोठा चालता बोलता परमार्थ आहे. आमच्याही आश्रमावर एक छोटीशी गोशाळा आहे. मी खरं सांगू का, मी रात्रंदिवस रोडवरच असतो, कार्यक्रमच असतात, डेली कार्यक्रम असतात. 365 दिवस आहे आणि मला कमीत कमी कार्यक्रम 800 असतील. किती असतील? 800. दररोजचे 2 करावंच लागतात.
दररोजचा 1,000-1,500 किलोमीटर प्रवास आहे, पण अजून सुद्धा या तारखेपर्यंत कधी जीवनामध्ये 1% हानी झाली नाही. याचं कारण मला विश्वास आहे की मी माझ्या गायीची सेवा करतो. काय करतोय? गायीची सेवा केली पाहिजे, प्रत्येकानं केली पाहिजे. प्रत्येकाच्या दारात एक गाय असलीच पाहिजे. अरे गायीला जर प्रदक्षिणा केली आणि गाईचं गोमूत्र जर दररोज घेतलं ना महाराज, तर कॅन्सर सारखा रोग सुद्धा निवृत्त होतोय. कितीतरी रोग निवृत्त करण्याची ताकद गाईच्या गोमूत्रामध्ये. प्रत्येक माणसाच्या मानेवर असे ते टिपके टिपके येतात, त्याला काय म्हणतात तुमच्या तिकडे? सुरमा, काय शेरणी सुरमा असं काहीतरी त्याचं नाव आहे, बरोबर आहे का नाही? बरेचसे डॉक्टरकडे जातात लोक, बऱ्याचशा आयुर्वेदावाल्याकडे जातात, अनेक साबणी बदलतात, पण ते चेहऱ्यावरचं जे आहे ना ते जात नाही. ज्यांना कोणाला ते असेल ना त्यांनी फक्त मी सांगतो तो पर्याय करा. 1 महिना दररोज आपलं गाईचं गोमूत्र घ्यायचं. काय करायचं? गोमूत्र घ्यायचं आणि स्नानाच्या अगोदर फक्त ते लावायचं. 1 महिन्याच्या आत जर तुमचा तो रोग निवृत्त नाही झाला तर तुम्ही म्हणाल ती पैन मी हारायला तयार आहे महाराज. ताकद आहे गाईच्या गोमूत्रामध्ये. गाईचं गोमूत्र सुद्धा लोक विकत घेत आहेत. लहानपणी आपलं लेकरू जे आहे ना, त्या लेकराला जर एक एक थेंब जर गाईच्या गोमूत्राचा दिला ना <laughs> तर जीवनामध्ये त्याला कोणताच रोग होणार नाही, एवढी ताकद गाईच्या गोमूत्रामध्ये. कितीही मोठा यज्ञ असू द्या, यज्ञ हा फरशीवर नाही केला जात. ब्राह्मण काका ज्यावेळेस पूजा मांडतात त्यावेळेस फरशीवर नाही, मार्बलवर नाही, तुमच्या स्टाईलवर नाही. ते सांगतात पहिलं गाईचं शेण घेऊन या, सारवण करा आणि सारवण केल्यानंतर त्याच्यावर पूजा आथरल्या जाते. गाईचं शेण पवित्र आहे, गाईचं दूध पवित्र आहे, गाईचं गोमूत्र सुद्धा पवित्र आहे. म्हणून त्या गाईची सेवा करा हे मी तुम्हाला काल सांगितलंय. कसायला गाय विकू नका बरं, मी कालच्याही कथेमध्ये तुम्हाला बोलून गेलो. दया करा काही मानवानो, कसायाला विकू नका गाय. अरे जी गाई स्वतःच दूध आपल्या बाळाला न देता तुम्हाला जर देत असेल तर त्या गायीचे उपकार आईपेक्षाही जास्त आहे. म्हणून माझी विनंती, गायीची सेवा ही सर्वात मोठा यज्ञ आहे. तुम्ही वृंदावनला जर नसेल गेले तर एकदा जाऊन पहा. असा आश्रम नाही की त्या आश्रमामध्ये गायी नाहीये.
त्या बरसाण्याला, त्या बाबांचं नाव काय? 3.5 लाख गाई आहे. किती लाख गाई आहे? काही म्हणतील महाराज एवढी जमीन कुठून आणायची, त्यांना खायला काय? हे काही मी तुम्हाला पुराणातलं सांगत नाहीये. तुम्ही रेल्वेचं तिकीट काढा आणि वृंदावनला जा आणि एकदा जाऊन बघा. 3.5 लाख गाईची सेवा एक महात्मा करतो. हे महाराष्ट्रातलं नव्हे, या देशातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. तुम्ही महाराज म्हणसाल त्यांचं मेंटेनन्सची काळजी काय करता? जगाचा मालक करतोय महाराज. गोकुळामध्ये असताना भगवान श्रीकृष्णाने 11 वर्ष गाईची सेवा करत असताना पायामध्ये चप्पल नाही घातली हो. भगवान परमात्मा गोकुळामध्ये होते तर गाईची सेवा करत असताना भगवंताने पायामध्ये चप्पल सुद्धा घातली नाहीये. भगवंताने अंगावर कपडे सुद्धा घातले नाही. राजाचा मुलगा होता नंद राजाचा, सोन्याचा पितांबर घालून जरी दररोज गाई ओळायला जायचं ठरवलं असतं तरी गेला असता, पण का घातला नाही? कारण भगवंताचे जेवढे काही सवंगडी आहे, भगवंताचे जेवढे काही सखे आहे, भगवंताचे जेवढे काही मित्र आहे, ते भगवंतापेक्षा परिस्थितीनं खूप गरीब होता. एवढे गरीब होते की त्यांना खायला सुद्धा भेटत नव्हतं. आणि मित्रता ही कधीही <laughs> आपल्या बरोबरीच्या माणसासोबत मित्रता करतात लोक. महाराज कधी दारुड्याची मैत्री करू शकत नाही, कसं करल, होऊ शकत नाही. बिझनेसमॅन बिझनेसमॅनशीच मैत्री करतो, पुढारी पुढाऱ्यासोबतच मैत्री करतात. भगवंताने विचार केला, मी जर राजाच्या मुलासारखं वागलो तर या मुलांच्या मध्ये आणि माझ्यामध्ये थोडा संकोच राहील. त्यांना असं वाटेल हा राजाचा मुलगा आहे, हा याचा अंगावर सोन्याचं पितांबर आहे, आपण याच्या समवेत कसं राहायचं. म्हणून 11 वर्ष माझे भगवान परमात्मा गोकुळामध्ये होते, पण अंगावर वस्त्र नाही घातलं माझ्या देगाच्या मालकाने. नंग्या पावाने भगवंताने गोमातेची सेवा केली. कोणाची सेवा केली? गोमातेची.